माहित आहे सर्वांना व्याप आहे. आता हा स्टेज स्वप्नीलजी दुसऱ्यांदा तुमच्या समोर गातोय मी, क्या बात आहे, माझं भाग्य आहे की माहित आहे सर्वांना थोडा थोडा व्याप आहे, पण थोडा वेळ काढून आमच्या नजरेला नजर देत जा, कारण कवळ्या वयात टपून असत्यात, स्वतःची काळजी घेत जा. आता स्टेज आहे म्हटलं गायचं मला. तुझ्या तरुणपणात नको फिरू गाऊन, अशा तरुणपणात नको फिरू गाऊन, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जण, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जण. अशा तरुणपणात नको फिरू गाऊन, तरुणपणात नको फिरू गाऊन, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जण, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जण. तुझ्या नाकात नत, हे तुझ्या नाकात नत, उस केसाची बट, लाल गुलाबी होट, होत चेहऱ्याला सूट. तुला पाहून काय कांच्या तुला पाहून काय कांचा भरे धडकी ग मनात. भांबेड कुठे? भांबेड, भांबेडला बोलवा. पाणी पाजा. पण त्यांचं मत असं होतं की सगळेजण बायकांनाच का वरती बोलतात, गाड्यांचं काय प्रॉब्लेम आहे? तर म्हणून सांगायचंय, तुला पाहून काय कांचा उड्या धडकी ग मनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या अंगणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या अंगणात. या गाण्यातला स्वप्नीलजी खूप गरीब अंतरा. तुझा कातील त्वरा, तुझा कातील त्वरा, पोर घालत्या ती घेरा. हा तुझा कातील त्वरा, पोर घालत्या ती घेरा, साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा ग गोरा. लय काटा दिसती तू आजच्या पोरी जे आहे. हा हा हा, क्या बात है. हा काटा सगळ्या पोरी तिकडे आहेत, सगळ्या काटा पोरी ज्या आहेत का त्या सगळ्या एका साईडला थांबलेल्या आहेत. म्हणून सांगायचं की लय काटा दिसती तू, अशी चर्चा कुणा कुणा. स्वाती या, स्वाती या, स्वाती, सगळ्याच काटा दिसतात. लय काटा दिसती तू. भांबेड या, क्या बात है, वा वा. भांबेडसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. लय काटा दिसती तू, अशी चर्चा कुणा कुणा, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जाना, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जाना. शेवटचा अंतरा आहे, शेवटचा अंतरा खूप छान आहे. सांग कसा मी जगीन आता चल्लक बघीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावते लगीन.
सांग कसा मी जगीन, आता चल्लक बघीन. बाळासाहेब क्लासिकचे आपला लावत्या लगीन. माझी बायको पण आली बरं का. हा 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 बसवलंय सगळं व्यवस्थित आहे, म्हणून जास्त नाटकं करता येत नाहीत. पण महत्वाचा विषय, तुझ्या आईचा जावई, अगं तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात. आता जावई फक्त तिच्या आईचाच आहे म्हणून सांगायचं की तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात, तुला नजर लागेल ग जाऊ नको तुझ्या, तुला नजर लागेल ग जाऊ नको तुझ्या अंगणात. असं करू नये पानात नको फिरू ग उन्हात, करू नये पानात नको फिरू ग उन्हात, तुला नजर लागेल ग जाऊ नको तुझ्या अंगणात, तुला नजर लागेल ग जाऊ नको तुझ्या अंगणात. धन्यवाद, धन्यवाद.